नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
कलम 144 त्यांनी 18 जानेवारीपर्यंत लावलं होतं, त्यामुळे आम्ही 20ला जायचं ठरवलं. आमच्या न्यायापासून आम्ही हटणार नाही, आम्ही जाणार आहोत. 54 लाख कुणबी नोंदी सापडल्या आहेत, आता थोडेच राहिलेत. राजकारण माझा विषय नाही, मी समाजासाठी काम करतोय. कोणाचा विचार घेऊन जर आंदोलन केलं तर ती 5-5 महिने टिकत नाही, असं मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. पाहूया.
नाही, ड्रोनची नाही आवश्यकता, परंतु 144 त्यांनी 18 तारखेपर्यंत लावलेली होती. आता माहिती नाही मला, परंतु आता आमचा नाविलाज, आम्ही जाणार आहेत. आम्ही 18 तारखेपर्यंत त्यांनी 144 लागू केला होता म्हणून आम्ही 20 तारीख धरली होती. तुम्ही पुढे पुढे लांबीत राहणार तर आमच्या न्यायापासून आम्ही हटणार नाही. 20 हो, नाही ते ठीक आहे, त्यांचं असू शकतं.
26 जानेवारी त्यांनी कारण दाखवलेलं आहे.
हा, परंतु आम्ही त्यांच्या 144चा आणि सरकारचा सन्मान केला होता की आपण 18ला न जाता 20ला जाऊ, परंतु आमचा नाविलाज आहे, आम्हाला जावं लागणार आहे 20ला.
मराठ्यांना सरसकट आरक्षण हे प्रश्नचिन्हच आहे, नरेंद्र पाटलांनी म्हटलं.
नाही, मिळालंय, प्रश्नचिन्ह फिरण्याचा काय संबंध? मिळालं, 54 लाख नोंदी सापडल्यात, परिवारांना मिळायला लागलं. 2-2.5 करोड मराठ्यांना आताच मिळाले, थोडं राहिले आता मिळालं.
छत्रपती संभाजीराजेंनी काल स्वराज्य पक्षाची स्थापना करायचे जाहीर केलेलं आहे, एका वृत्तवाहिनीशी बोलताना बोलले.
नाही, आता
तर त्यांनी तुम्हाला आमंत्रण दिलं तर तुम्ही सुद्धा निवडणुकीत उतरणार का?
नाही, नाही, राजकारण माझा विषय नाहीये. मी सामाजिक काम करतोय, समाजासाठी काम करतो, करत राहणार.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.